नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर थर्टी नाईन घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे ढोकळा. मस्त असा डाळ, चण्याची डाळ आणि तांदळापासून बनवणार आहोत. मी इथे इथे बघा पाववाटी चणा डाळ घेतलेली आहे. ते आता एका भांड्यामध्ये आपण भिजत टाकायचे आहे. त्याचबरोबर एक पूर्ण वाटी भरून असं म्हणजे थोडीशीच कमी अशी, त्याच्यापेक्षा डब्बल किंवा चणा डाळीपेक्षा डब्बल असे तांदूळ घ्यायचे आहेत. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते भिजत टाकायचे आहेत. पाणी टाकून ठेवायचं आहे, भिजवून ठेवायचे आहेत. एक ओव्हरनाईटसाठी ठेवा किंवा पाच ते सहा सा तासासाठी पण व्यवस्थित चांगले भिजले ना तरीही चालतात. मी इथे ओव्हरनाईटसाठी ठेवले होते. त्याच्यावर झाकण ठेवून आपण ठेवून द्यायचे असेच. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा त्याला मस्त असं छान भिजले गेलेले आहेत. डाळही तुम्हाला तोडून दाखवते. मस्त इझिली तुटते अशी डाळ. किंवा असं सकाळी तुम्ही तयार करून ठेवलात ना, कारण का आपल्याला पीठ हे आंबवायचं आहे. जसं आपलं नॉर्मल इडलीचं बॅटर वगैरे बनवतो ना, तशा पद्धतीचाच आपला हा ढोकळा त्या म्हणजे आपलं पीठ आंबवून वगैरे आपल्याला तयार करायचा आहे ढोकळा. आता हे पहिले सगळं डाळ तांदूळ मस्त धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा. त्याच्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी सगळेच, कारण का मी थोडक्या याच्यामध्येच घेतलेलं आहे, जास्त केलेलं नाही आहे. टिफिनसाठी बनवायचं होतं, पण मी नंतर लास्टला फक्त तुम्हाला टिफिनमध्ये दाखवलं नाही, कारण का ताटामध्येच इतकं सुंदर वाटत होतं ना, त्याच्यामुळे मी तसंच दाखवलेलं आहे तुम्हाला. मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे, थोडंसं दोन ते तीन चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, या थोड्याशा तिखटवाल्याच आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दोन भागामध्ये कट करून टाकलेला आहे तो. त्याच्यानंतर साखर टाकायची आहे, मी इथे दोन चमचे साखर टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकते आहे, म्हणजे एकदमच छोटा चमचा आहे मसाल्यांच्या डब्यामधला, तो चमच्याभर थोडीशी हळद टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे, एक ते दीड चमचा एवढं. एक ते दीड चमचा तेल टाकल्यानंतर हे आता मी घरी लावलेलं दही आहे ते टाकते आहे. जवळपास आपलं पोहे खायचा चमचा असतो ना, ते मी तीन चमच्याभर टाकलेलं आहे दही. त्यानंतर आता हे सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्सरमध्ये त्याची फाईनली प्युरी तयार करून ठेवायची आहे. कुठेही दरदरा वगैरे ठेवलेलं नाही आहे. मस्त पात बारीक अशी स्मूथ प्युरी तयार करून घेतलेली आहे. नंतर एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. या भांड्यामध्ये तुम्ही घेणार ना, म्हणजे आंबवायला थोडंसं मोठंच घ्यायचं, कारण का ते फर्मंट होणार ना, त्याच्यासाठी त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही इन्स्टंट बनवायचं असेल तर याच्यामध्ये डायरेक्ट इनो सोडा वगैरे जो असतो ना, इनो आपला खायचा सोडा, तो टाकलात एक पॅकेट तरीही इन्स्टंटली होऊन जातो. मी इथे इन्स्टंटली नाही बनवत आहे, मस्त फर्मंट करून बनवते आहे. इथे थोडंसं चिमूटभर असा आपला खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर छान मिक्स करायचं आहे.
मीठ वगैरे सगळंच आधी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बाकी याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही. फक्त आता सोडा टाकलेला आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला फर्मंट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता फर्मंट होण्यासाठी पण त्याला छान ओव्हरनाईटमध्ये वगैरे ठेवलात तरीही चालेल, कारण का आपल्याला जर सकाळी टिफिनसाठी बनवायचं असेल तर आदल्या दिवशीच बनवून ठेवावं लागेल बॅटर. त्यासाठी सकाळी बॅटर म्हणजे सकाळी डाळ तांदूळ भिजत टाकायची, त्याच्यानंतर रात्री मस्त मिक्सरला लावून फर्मंट होण्यासाठी ठेवायचं. आता इथे मस्त बघा मी दुसऱ्या दिवशी दाखवते तुम्हाला, छान फर्मंट झालेलं आहे. पीठ बघा किती मस्त आलं आहे ना. जसं आपलं नॉर्मली इडलीचं आणि बॅटर असतो ना तशा याच्यामध्ये पर पीठ मस्त असं फर्मंट झालेलं आहे. छान असं इथे मिक्स करते आता मी, कारण का ह्याच्यामध्ये आपल्याला आता काहीच टाकायची गरज नाही आहे, सगळं ऑलरेडी टाकलेलं आहे आपण मिक्सरमध्ये प्युरी तयार करताना, बॅटर तयार करताना. आता हे मिश्रण एकजीव करून घेतलं. त्याच्यानंतर इथे ज्या ताटामध्ये ज्या भांड्यामध्ये आपल्याला मस्त असं स्टीम करून घ्यायचं आहे, ढोकळा वाफवून घ्यायचा आहे, त्या ताटाला मी इथे ऑइल लावून घेते ब्रशने, जेणेकरून खाली चिकटू नये, व्यवस्थित इझिली निघता येईल, निघेल वगैरे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर छान ऑइल लावून झाला की बॅटर आपण नंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करते पुन्हा एकदा. साईडला कढईमध्ये पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. मस्त पाणीही वाफरते, म्हणजे थोडंसं पाणी गरम झालं की आपल्याला इथे स्टीम करायला होईल. आता हे सगळं बॅटर आहे ते जे ताट ताटाला आपण ते ऑइलने ब्रश लावलेलं आहे ना, सगळं ब्रशने ऑइल लावलेलं आहे सॉरी, त्या ताटामध्ये सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बघा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यालाही छान थोडीशी उकळी आलेली आहे. झाकून ठेवलं होतं की जेणेकरून मस्त पाच मिनिटात मस्त अशी उकळी येते. त्याच्यानंतर हे आपण ताट ठेवायचं आहे स्टीम होण्यासाठी. त्याच्यानंतर याला झाकण लावून मस्त असं स्टीम करून घ्यायचं आहे. अगदी पंधरा मिनिटात आपलं इथे स्टीम करून झालेलं आहे. आपलं मस्त असं ढोकळा स्पॉन्जी तयार झालेला आहे. मी थंडवायला थोडंसं काढून ठेवलेलं आहे. इथे आता तडक्याची तोपर्यंत तयारी करूया. तडक्यासाठी मस्त असं आपलं तडका पॅनमध्ये मी इथे घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेले आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडीशी राई टाकलेली आहे. एकदम छोटे चमचे आहे त्याच्यामुळे दोन दोन चमचे घेतलेले आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या टाकते, कारण का मस्त तडका स्पायसी थोडासा थोडासा गोड वगैरे छान मस्त स्पॉन्जी होऊ ना, आणि तडक्याची ती पण फ्लेवर मस्तपर्यंत आतमध्येपर्यंत जायला पाहिजे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मस्त मिरच्या तडतडल्या ना की याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी, कारण का आपल्याला ढोकळा कुठेही आपल्याला म्हणजे तो घशाला लागता कामा नये, व्यवस्थित मुलांनाही तसाच आवडतो ना, सॉफ्ट व्हायला पाहिजे, कुठेही त्याचा घास लागता कामा नये, त्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण टाकायचं असतं. आणि मग तो आतमध्येपर्यंत ढोकळा मस्त शोषून घेतला ना पाणी की छान स्पॉन्जी होतो ढोकळा, कुठेही त्याचा मग घास लागत नाही आपल्याला. आता हे पाणी टाकून झाल्यानंतर छान उकळी येऊ देऊया. मी पुन्हा थोडीशी, कारण का जास्त असं गोड नाही झालेला, त्याच्यामुळे आणि थोडंसं पाहिजे ना, आता मिरचीचा तडकाही देतोच आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी साखरही टाकावी तडक्यामध्ये, म्हणून दोन चमचे आपले साखर टाकलेली आहे. आणि इथे छान बॉईल येऊ देऊया. बघा इथे मस्त बॉईल आलेला आहे, म्हणजे आपली साखरही मस्त वितळली जाते. त्यानंतर आता हा तडका सगळा जो आहे तो आपण इथे मस्त आपल्या ढोकळ्याचा जो ढोकळा तयार झालेला आहे ना त्याच्यावर इथे ट्रान्सफर करून घेऊया. मी इथे ॲक्च्युली तुमच्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये कट केलाच नाही, नंतर त्याच्यानंतर आता थोडासा तडका टाकून झाल्याच्या नंतर मी त्याला कट करून घेतलेला आहे. थोडंसं होतं कधीतरी घाईघाईमध्ये असं. आणि इथे मी सगळं तडका इथे टाकते. पहिले थोडा टाकला, नंतर मला असं आठवण आली की आपण इथे कट नाही करून घेतला आहे, त्याच्यामुळे मी कट करून घेतला. त्याच्यानंतर याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मी पूर्ण तेवढं जेवढं पाणी लाव तयार केलं होतं तडक्यामध्ये ना तेवढं सगळं टाकलेलं आहे आणि तेवढंच चांगलं व्यवस्थित शोषून घेतलेलं पाणी, आणि म्हणजे त्याच्यामुळे नंतर ढोकळा तो मस्त असा सॉफ्ट झाला. आणि त्याच्यानंतर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे सजवण्यासाठी थोडंसं. त्यानंतर किसलेला ओला नारळ जो असतो ना आपला, तो खोवलेला नारळ टाकलेला आहे किसून, मस्त असं तोही पसरवून टाकायचा आहे की दिसायला खूप सुंदर दिसतो आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो. असंच दिसायला छान दिसत होता म्हणून मी म्हटलं मग टिफिनमध्ये दाखवूया नको, पण टिफिनसाठी बनवला होता. आणि आज खरंच मग हा फायनल लुक बघा, मस्त असं ढोकळ्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. सॉफ्ट स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे. आणि इथे मी खूप छोटे छोटे पीसेसमध्ये कट केले की जेणेकरून मुलांना खायला इझी होईल त्यासाठी. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.